नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण येस बँक लिमिटेडवर आलेल्या एका जबरदस्त अपडेटला बघणार आहोत. त्याचसोबत आपण येस बँक लिमिटेडची थोडी बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, अपडेटचं हेडिंग तुम्ही इथे वाचू शकता, Yes Bank gets RBI nod for SMBC to acquire up to 24.99% stake. तर चला, या अपडेटला डिटेलमध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो, शनिवारी येस बँक लिमिटेडने घोषणा केली आहे की जपानच्या सुमितोमो मित्सुई बँकिंग कॉर्पोरेशन आणि मित्रांनो, या सुमितोमो मित्सुई बँकिंग कॉर्पोरेशनला शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतात SMBC आणि पुढे जाऊन आपण हाच शॉर्ट फॉर्म यूज करणार आहोत. तर मित्रांनो, जपानच्या सुमितोमो मित्सुई बँकिंग कॉर्पोरेशनला RBI म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून अप्रुव्हल म्हणजे मंजुरी मिळाली आहे. कशासाठी? येस बँक लिमिटेड या कंपनीमध्ये 24.99%पर्यंतची हिस्सेदारी ॲक्वायर करण्यासाठी. आणि मित्रांनो, ही अपडेट आली आहे शनिवारी, म्हणजे मित्रांनो, याचा इम्पॅक्ट आपल्याला उद्या म्हणजे सोमवारी मार्केट ओपन झाल्यानंतर पाहायला मिळू शकतो. आणि मित्रांनो, ही मंजुरी मिळाली आहे RBIकडून SMBCला 22 ऑगस्ट 2025ला. आणि मित्रांनो, ही मंजुरी एका वर्षासाठी व्हॅलिड राहणार आहे. आणि मित्रांनो, RBIने येथे स्पष्ट क्लिअर करून दिलं आहे की पोस्ट ॲक्विजिशन म्हणजे या खरेदीनंतर SMBC यांना येस बँक लिमिटेडचे प्रमोटर म्हणून क्लासिफाईड केल्या जाणार नाही. आणि मित्रांनो, ही जी हिस्सेदारी खरेदी करत आहे SMBC, ही सगळ्यात पहिले अपडेट आली होती 9 मे 2025ला की SMBC yes bank लिमिटेडमध्ये 20% हिस्सेदारी खरेदी करणार आहे. त्यामध्ये 13.19% हिस्सेदारी SMBC SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाकडून खरेदी करणार आहे. तसेच 6.81% हिस्सेदारी सात वेगवेगळ्या बँक्सकडून खरेदी करणार आहे, ज्यामध्ये ॲक्सिस बँक, बंधन bank, federal bank, HDFC bank, ICICI bank, IDFC first bank आणि कोटक महिंद्रा बँक यांचे नाव इन्क्लूड होते. आणि मित्रांनो, या खरेदीसाठी सध्यास CCI म्हणजे कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाची मंजुरी मिळणे.
बाकी आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण बघितले की SMBCला येस बँक लिमिटेडमध्ये 24.99%पर्यंतची हिस्सेदारी खरेदी करण्यासाठी RBIकडून मंजुरी मिळाली आहे आणि ही मंजुरी एका वर्षासाठी व्हॅलिड आहे. तर चला मित्रांनो, आता आपण येस बँक लिमिटेडची थोडी बेसिक इन्फॉर्मेशन जाणून घेऊया. तर मित्रांनो, येस बँक लिमिटेड या कंपनीमध्ये अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार FISची होल्डिंग आहे 24.95%, DISची होल्डिंग आहे 40.26% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 34.79%. आणि मित्रांनो, अपडेट येत आहे की SMBC हा सर्वात जास्त SBIकडून हिस्सेदारी खरेदी करणार आहे. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून 2025नुसार येस बँक लिमिटेडमध्ये SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाची करंटली हिस्सेदारी आहे 23.96%. तर मित्रांनो, चला आता आपण येस बँक लिमिटेड या कंपनीची फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनचे स्टँड अलोन नंबर बघणार आहोत. तर मित्रांनो, या कंपनीचा रेव्हेन्यू इयर ऑन इयर बेसिसवर 7,719 कोटी रुपयांनी घसरून आला होता 7,596 कोटी रुपये. तसेच कंपनीचा रेव्हेन्यू क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील खाली आला होता 7,616 कोटी रुपयांनी 7,596 कोटी रुपये. तसेच कंपनीचा नेट प्रॉफिट जर बघितला तर तो इयर ऑन इयर बेसिसवर वाढला होता 502 कोटी रुपयांनी 801 कोटी रुपये. तसेच क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढला होता 738 कोटी रुपयांनी 801 कोटी रुपये. आणि जर अर्निंग पर इक्विटी शेअर बघितला तर तो सुद्धा इयर ऑन इयर बेसिसवर वाढला होता 0.16 रुपीजने 0.26 रुपीज आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढला होता 0.24 रुपीजने 0.26 रुपीज. आणि मित्रांनो, बँकसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट असतो NPA. तर मित्रांनो, येस बँक लिमिटेडचा ग्रॉस NPA year on year बेसिसवर कमी झाला होता, जो या कंपनीसाठी एक पॉझिटिव्ह अपडेट आहे. आणि कंपनीचा gross NPA quarter on quarter बेसिसवर बिलकुल सेम आला होता. तसेच मित्रांनो, कंपनीचा net NPA year on year बेसिसवर कमी झाला होता 0.50%नी 0.31%. तसेच क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर बिलकुल सेम आहे.
आणि मित्रांनो, जर आपण पूर्ण फायनान्शियल इयरचा परफॉर्मन्स बघितला तर येस बँक लिमिटेडचा रेव्हेन्यू फायनान्शियल इयर 2023मध्ये होता 22,697 कोटी रुपये. 2024 फायनान्शियल इयरमध्ये होता 27,586 कोटी रुपये आणि या कंपनीचा रेव्हेन्यू फायनान्शियल इयर 2025मध्ये आहे 30,895 कोटी रुपये. आणि जर नेट प्रॉफिट बघितला तर तो फायनान्शियल इयर 2023मध्ये होता 717 कोटी रुपये. फायनान्शियल इयर 2024मध्ये होता 1251 कोटी रुपये आणि फायनान्शियल इयर 2025मध्ये आहे 2406 कोटी रुपये. चला मित्रांनो, आता आपण येस बँक लिमिटेड या कंपनीचा स्टँड अलोन बॅलन्स शीट बघणार आहोत. तर मित्रांनो, येस बँक लिमिटेडचा टोटल रिझर्व्ह अँड सरप्लस लगातार वाढत आहे, 34,043 कोटी रुपयांनी 35,443 कोटी रुपये आणि करंटली आहे 41,509 कोटी रुपये. तसेच मित्रांनो, येस बँक लिमिटेडचा डिपॉझिटसुद्धा इयर ऑन इयर बेसिसवर वाढत आहे, 2,17,501 कोटी रुपयांनी 2,66,372 कोटी रुपयांनी 2,84,525 कोटी रुपये. तसेच येस बँक लिमिटेडचा बॉरोईंग पहिले होता 77,451 कोटी रुपये, नंतर जवळपास 80,000 कोटी रुपये आणि करंटली येस बँक लिमिटेडची बॉरोईंग्स आहे जवळपास 72,000 कोटी रुपये. आणि मित्रांनो, जर आपण येस बँक लिमिटेड या कंपनीचा कॉन्टिंजंट लायबिलिटीज बघितला तर तो करंट कॉन्टिंजंट लायबिलिटीज आहे 11,90,235.98 कोटी रुपयांची. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात पहिले येस बँक लिमिटेडवर एक जबरदस्त अपडेट जे आली आहे ती बघितली आणि मित्रांनो, आपल्या लक्षात आले की SMBCला येस बँक लिमिटेडमध्ये 24.99%पर्यंतची हिस्सेदारी खरेदी करण्यासाठी RBIकडून मंजुरी मिळाली आहे आणि ही मंजुरी एका वर्षासाठी व्हॅलिड आहे. तसेच SMBCला अजून CCIकडून मंजुरी घ्यायची आहे ही खरेदारी करण्यासाठी. तसेच नंतर आपण येस बँक लिमिटेडची थोडी बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा जाणून घेतली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉकला बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.